हॅलो फ्रेंड्स, GP टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घागऱ्यावरचा एक नवीन पॅटर्नचा टॉप शिवून बघूया, वरचं ब्लाऊज. तर त्यासाठी हे आपलं कापड आहे, यामध्ये मी sleeveless blouse शिवणार आहे. तर हे ब्लाऊजचं वरचं कापड आणि हा अस्तर, तर आपण पेपरवर कटिंग करूया. त्यासाठीची मापे ही आहेत. आता आपल्याला उंची घ्यायची आहे 13, तर आपण घेऊया त्याचा 1 इंच प्लस करून 14 इंच उंची घ्यायची. हे कागद आहे, डबल घेर कापड कागद आहे. 14 इंच दोन्ही साईडला खून करून अशी आखून घ्यायचं आणि खालचं वेस्टचं कागद कट करून काढायचं. आपल्याला 14 इंच उंची लागणार आहे. तर आपल्याला त्याचं शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच शोल्डर आणि 5 इंच आपली मुंडा खोली हे घ्यायचं आहे. आपल्याला 5 इंच मुंडा खोली घ्यायचं. 5 इंचावर मुंडा खोलीवर खून करून घ्यायची आणि 4.5 इंच आपलं शोल्डर आहे. तर आपण हे 5 इंच मुंडा खोली घेतली, त्यावर अशी एक आडवी रेषा मारून घेऊया. तिथं आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. ही अशी आडवी रेषा मारून घ्यायची 5 इंचावर. आता आपल्या छातीचं माप टाकून घेऊ. छाती आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग करायचा. तर आपल्याला चौथा भाग काढायला जमत नसेल तर असा 30 वर आणून टेपचं एक टोक ठेवायचं, म्हणजे ते डबल होतील आणि मग दुसरं टोप आणून ठेवायचं, 4 भाग होतील. तर एक ज्या साईडनं आहे त्या साईडनं बघायचं की किती येतं, 7.5 इंच येतं. तर 7.5 इंचावर आपण अशी खून करून घ्यायची. हे आपला झाला 30 छातीचा आणि अर्धा इंच लुजिंग द्यायची. आपल्या या अंगावरचं माप असल्यामुळे आपण अर्धा इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. 7.5 इंच हे आपलं 30चा चौथा भाग, अर्धा इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता 4.5 इंचावर आपण 3 इंच गळा घेऊया. गळा रुंदी जास्त घ्यायची आहे आणि आपल्याला sleeveless blouse करायचा असल्यामुळे शोल्डर पट्टी आपल्याला थोडीच ठेवायची आहे. आणि आपला गळा आहे 7.5 इंच, तर आपण त्या 3 इंचापासून 7.5 इंच हे गळा रुंदीला तिरकं अशी खून करून घेतली आणि आता आपण 3 इंचावर सरळ रेषा चौकोन आखून घ्यायचा. हे ह्या प्रकारे हे आपली आपली आहे sleeveless ब्लाऊजची 5 इंच रुंदीचा मुंडा खोली आणि आपला गळा आहे. हे आपण पूर्ण 4.5 इंच घेतलं होतं आणि तो आपला गळा आहे. मी एका खडून दिसत नाही म्हणून परत पेननं तुम्हाला डार्क करून दाखवते.
चॉकनं तुम्हाला दिसत नाही. आता आपली कंबर आहे 24 इंच, 24चा चौथा भाग तसाच काढून घ्यायचा, त्याचा येईल 6 इंच. 6 इंचामध्ये 1 इंच प्लेटसाठी घ्यायचं, 7 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. या प्रकारे आपण खुणा करून घ्यायचा. 6मध्ये 1 इंच प्लस करून 7 घ्यायचं आणि मग 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आणि 4 इंचावर आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तो वर उंची पण 3.5 3.75 इंच, 3.5 इंच किंवा 3.75 इंच घ्यायची. टक्स घ्यायचा 1.75 इंच, 1.75 इंचावर खूण करून घेऊन वरून असं तिरकं कट करून घ्यायचं, रेषा मारून घ्यायची. आपल्याला याच्यावर आता प्रिन्सेस कटचं काढायचं. हे 1.75 इंच अंतर आहे. तर आता आपण याला आकार देऊन घेऊया. हे असं थोडासा मधून घ्यायचा आणि इकडं थोडासा बाहेर काढायचा, म्हणजे आपला प्रिन्सेस कटचा आकार हा व्यवस्थित येईल. या प्रकारे आपण आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला इथं मध्य काढून घ्यायचा आणि तिथून तो आकाराला सरळ असा जोडून घ्यायचा. आपल्याला वरचा मुंडा खोली वगैरे काढायचं नाही, कारण आपल्याला sleeveless ठेवायचा आहे आणि हे असा गळ्याचा आकार द्यायचा आहे sleeveless ठेवून, हे अशा प्रकारे. त्यामुळे आपल्याला मुंडा खोली काढायची नाही. गळ्याला असा आकार द्यायचा आहे आणि खाली एक इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि आपण जे 1.75 इंच घेतलं होतं ते साईडला 1.75 इंचाची खूण करून घ्यायची आणि वरच्या साईडला 0.75 इंचाची खूण करून घ्यायची. म्हणजे आपलं जे प्रिन्सेस कटचं जे आपण टक्समध्ये वाढवलेलं अंतर होतं ते इथं कव्हर होऊन जाईल. हे प्रिन्सेस कटचं आपण जे वाढवलेलं अंतर होतं ते इथं 0.75 इंच होईल कव्हर शिलाईमध्ये. आणि खालच्या साईडनं जो आपला 1.75 इंचाचा आहे तो तिथं होईल. आणि खाली एकदम त्याला 1 इंच असं वाढवून घ्यायचं, कारण मला कापड कमी असल्यामुळं मी तुम्हाला इथं मशीनवर करून दाखवते. असं 1 इंच वाढवून घ्यायचं खाली कागद आणि अशी तिरकस रेषा मारून घ्यायची या प्रकारे. असं तुम्ही असं कागदावर खाली 1 इंच वाढवून घेऊन असं वाढवून घ्या आणि मगच कट करून घ्या. असं तुम्हाला दिसावं म्हणून मी जवळून दाखवते. या प्रकारे 1 इंच वाढवून घेऊन तुम्ही कागद कट करून घ्या. आता आपला झाला हा फ्रंट पे. आता आपल्याला बॅकचा घ्यायचा आहे. तर बॅकचा आपण हे कट करून घेतलेलं, आपण जिथून आकार दिलता तिथून असं कट करून घ्यायचं दुसऱ्या कागदवर, म्हणजे आपल्याला ते बंदाचं आखून घ्यायचं शोल्डर वगैरे. आणि सरळ आपल्याला मागचा चौकोनी गळा करायचा आहे. हे माप टाकून घ्यायची.
पहिले जसे आपण माप टाकलं होतं तशा त्याप्रमाणे माप टाकून घ्यायची. आपल्याला आता मागचा चौकोनी गळा घ्यायचा आहे, त्यामुळे तिचं चौकोनी गळ्याची रुंदी जरा जास्त, उंची जास्त वाढवून घ्यायची. त्यांनी गळा जेवढा आपल्या कस्टमरनी सांगलाय तेवढा. आणि हे असा चौकोनी गळा आपल्याला पसरट चौकोनी गळा घ्यायचा आहे, त्यामुळे थोडासा आपण 3ला 3 असा घेऊन आपला हे चौकोनी गळा करून घ्यायचा. आता आपण पेपर कट करून घ्यायचा. या प्रकारे पेपर कट करून घ्यायचा. इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा नाही आणि वरच्या पट्ट्या पण घ्यायच्या नाही. आपल्याला माप कळण्यासाठी म्हणून आपण ती माप टाकली होती. आणि या प्रकारे आपल्याला योगा असा बॅकचं माप भेटून गेलेलं आहे. हे बॅकचा आहे आणि तो पहिला कट केलेला फ्रंटचा होता. अशा आपल्याला वरून नंतर पट्ट्या जोडून घ्यायच्या. हे फ्रंट आहे आणि ते बॅक आहे. आम्ही असं जोडून कापड लावून घेतलेलं आहे. त्या प्रकारे कटिंग केल्यावर हे असं माप दिसेल. हे फ्रंट आहे आणि हे बॅक आहे. वर अशा पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या तिथं. हे आपलं पेपर कटिंग झालं. आता आपण अस्तरवर कटिंग करून घेऊया. बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची आणि हे गळ्याची साईड आहे, तर लक्षात येत नसेल तर असं लिहून ठेवा. हा समोरचा भाग आहे. या प्रकारे असं अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आणि इथे बॅकचा कट करून घ्यायचं. हे असं या प्रकारे हे असं कटिंग केल्यानंतर मी आता कॅनव्हास पेपर कट करून घेते. जे समोरचा भाग होता आपला कापडाचा कट केलेला, आपण गळ्याला आकार दिलेला, तो भाग कॅनव्हास पेपरवर ठेवून मी कॅनव्हास पेपर असा आखून घेऊन कट करून घेते, म्हणजे आपल्याला समोरच्या भागचा गळा तयार करता येईल. या प्रकारे योगा असा कापड ओपन करून समोरचा गळा कॅनव्हास पेपर आखून घ्यायचा.
गळा आखून घेतल्यानंतर आपल्याला गळा तयार करून घ्यायचा आहे. तो फ्रेंड मी खालचा पूर्ण समोरचा भाग जोडून घेतलेला आहे आणि हा आता गळा तयार करून घ्यायचा आहे. प्रिन्सेस कट जोडायचं तुम्हाला माहिती असल्यामुळे मी ते जोडायचा काही व्हिडिओ दाखवला नाही, फक्त गळा तयार करायचा व्हिडिओ दाखवते. हा जरा नवीन पॅटर्न असल्यामुळे पूर्ण sleeveless आहे, फक्त पट्ट्या आहेत त्याला जोडलेला आणि समोरून असा गळ्याचा आहे. हो का, मी ही प्रिन्सेस कट जोडून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट जोडून घेऊन आपण आता गळा तयार करून घेऊया त्याला. हो का, हे दोन्ही अस्तरचं आणि मेन कापडाचं मी प्रिन्सेस कट तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर कॅनव्हास ठेवून घेऊया. अस्तरवर कॅनव्हास ठेवून चिटकून घ्यायचं. या प्रकारे आपण हा असा आकार कट केला होता, आता तो चिटकून घ्यायचा. प्रेसनं चिटकून, ह्या चिटकवायचा कॅनव्हास असल्यामुळे चिटकून घेऊन याच्यावर आता आपण अस्तर ठेवून घ्यायचं आणि याला गळा असा साईडने एक टाचणी लावून घ्यायची, सिक्युअर करून घ्यायचं आणि त्याच्यावर टीप मारून गळा पलटून घ्यायचा. अशी एक टीप घ्यायची आणि गळा पलटून घ्यायचा. या प्रकारे तुम्ही शिवून बघा, एकदम छान ब्लाऊज तयार होईल. घागऱ्यावरचा मुलींसाठी हा नवरीचा ब्लाऊज आहे. मेहंदीसाठी तिला तो ड्रेस पाहिजे होता म्हणून मी मेहंदीसाठी हा ड्रेस तयार केलेला आहे. तर खूपच छान लूक आलेला आहे त्या नवरीला ह्या ड्रेसमुळं. तुम्ही शिवून पहा, तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट्स मात्र जरूर करत जा. तुमच्या कमेंट्स वाचून अजून व्हिडिओ करायला छान वाटतं. या प्रकारे हो का आपण असं कॅनव्हास लावलेलं आहे, त्याला छोटे छोटे काप द्यायचे आणि असं गळा पलटून घ्यायचा. काप दिल्यामुळे आपला गळा हा व्यवस्थित पलटला जातो. हो का, ह्या प्रकारे समोरचा भाग आपला अगदी छान असा तयार होईल. याच्यावर अशा प्रकारे दाब टीप घेतल्यामुळे तो एकदम छान बसेल आणि फिनिशिंग पण छान दिसेल. या अशी आपण दाब टीप घेतलेली आहे. या प्रकारे हो का आपला एकदम समोरचा लुक छान दिसेल, पाठीमागनं असं दिसेल हो का. आता आपल्याला जर हे टाकून घ्यायचं आहे, कप्स टाकून घ्यायचे तर कप्सचा मध्ये घ्यायचा. मी मेन कापडाला एक अस्तर जोडून घेतलं होतं आणि हे दुसरं अस्तर आहे. आपल्याला जर कप्स टाकायचे असतील तर आपल्याला दोन अस्तर कट करावं लागते. हो का, मेन कापडाला एक जोडलं होतं आणि हे दुसरं आहे. त्याचा आपला जो टक्स पॉईंट असतो प्रिन्सेस कटचा, तो पॉईंटला खून करून घ्यायची आणि तिथं आपला हा कप जोडून घ्यायचा. कप्सचा जो आपण चौकोनमध्ये काढला तिथं अशी टीप देऊन घ्यायची थोडीशी.
त्या पॉईंटवर एकदम ठेवायचं आणि अशी टीप देऊन घ्यायची थोडीशी आणि बाहेर काढून घ्यायचं. बघा एकदम छान प्रकारे असा कप्स बसेल. बघा मधून बाहेरून फिनिशिंग अशी दिसेल कप्सची. या प्रकारे कप्स जोडून घ्यायचं आणि सगळं आपलं अस्तर परत ठेवून असं टच करून घ्यायचं. या प्रकारे आपलं कप्स एकदम छान कप्स बसेल. आता इकडचाही कप्स आपण ह्याच प्रकारे जोडून घेऊया. दोन्ही कप्स जोडल्यानंतर हे का मी आता अस्तरला टिपा मारून घेते. दोन्ही मेन कापड आणि अस्तर हे दोन्ही एकमेकावर ठेवून टीप देऊन घ्यायची. या प्रकारे टीप देऊन घेतल्यानंतर आता आपण समोरच्या पट्ट्या जोडून घेऊया. आपल्याला बाही करायचं नाही, sleeveless करायचं आहे, फक्त पट्टी जोडायचं आहे. असं 2 इंच रुंदी आणि 12 इंच लांबीची मी एक पट्टी तयार करून घेतलेली आणि त्याला कॅनव्हास जोडून घेतले अस्तरवर. आणि आता हे मेन कापडवर अस्तर आणि कॅनव्हास ठेवून मी अशी टीप मारून घेते. कॅनव्हास पट्टीला लावल्यामुळे आपला जो टाईटपणा त्यामध्ये येतो आणि फिनिशिंग छान दिसते. नुसतं कापड लावण्यापेक्षा त्याला कॅनव्हासची 2 इंचाची पट्टी चिटकून घेऊन परत लावायचं. हे का असं हे टीप मारून घ्यायची आणि आपल्याला त्याला पलटी मारून घ्यायची. टीप मारून घेतल्यानंतर प्रकारे 2 इंचाचा, तर हे शिवून 1.5 इंच झालेलं आहे. बाकीचं वेस्टचं कापड कट करून काढून आपल्याला हे पलटून घ्यायचं. ह्या प्रकारे असं आपली पट्टी तयार होईल. अशा आपण 2 पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि त्याला प्रेस मारून घ्यायचं. साधारण 1-1 इंच रुंदीच्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता आपला हा मागचा भाग तयार करून घ्यायचा. आपला जो चौकोनी गळ्याचा होता तो फक्त याला गळा पलटून घ्यायचा आणि अस्तर जोडून घ्यायचं. या साईडने असा गळा पलटून घ्यायचा, कॅनव्हास ठेवून घ्यायचं. कॅनव्हास ठेवल्यामुळे गळ्याला फिनिशिंग छान येते. हे आपलं असं कॅनव्हास ठेवून हे का असं कॅनव्हासवर टीप मारून घ्यायची. आता आपण जे बंद तयार करून घेतलेत ते आपल्या ह्या चौकोनी गळ्याच्या बरोबर तिथं आपल्याला बंद लावून घ्यायचं आहे. म्हणून हे बंद फिनिशिंग आतल्या साईडने जावं म्हणून अस्तर असं उचलून घ्यायचं आणि जिथं आपलं हे चौकोनी गळ्याचं येतोय तिथं तो बंद आला पाहिजे अशा प्रकारे ठेवून घेऊन टीप मारून घ्यायची. म्हणजे ते चौकोनी गळ्यावर बरोबर आपल्या खांद्यावर बंद आला पाहिजे. या प्रकारे आपण टीप मारून घ्यायची.
वेस्टचं कापड कट करून घ्यायचं. या कॉर्नरला असं काच मारून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पलटी व्यवस्थित देता येईल. हो का, ह्या प्रकारे असं पलटून घेतला ना आपला एकदम छान असा बंद पण फिनिशिंगमध्ये बसलेला दिसेल आणि आपला ब्लाऊजला पण लुक छान येईल. हो का, हे आपला इकडचा चौकोनी गळा आणि हा आपला खांद्यावरचा बेल्ट. या प्रकारे आपण दोन्ही बेल्ट दोन्ही साईडचे टच करून घ्यायचे. याच्यावर दाबटीप देऊन घेते मी. दाबटीप दिल्याच्या नंतर आपण हे असं फिनिशिंगमध्ये दिसेल आणि चारी बाजूने टीप मारून घेऊन वेस्टचं कापड कट करून घ्यायचं. जास्त वेस्टचं कापड कट करून घेतल्यानंतर आता आपला खालचा टक्स देऊन घ्यायचा आहे पाठीतला. ते 4.5 इंच उंचीचा, अर्धा इंच रुंदीचा पाठीतला टक्स असा देऊन घ्यायचा दोन्ही साईडला. हो का, या प्रकारे आपला ब्लाऊज तयार होईल. त्याला खालून आता पट्टी लावून घ्यायची, खालच्या साईडने पट्टी लावून घ्यायची. हो का, अशी पट्टी लावून घेतली. आता हुक लुक पट्टी तयार करून घ्यायची. या प्रकारे हुक लुक पट्टी तयार करून घेतलेली आहे. हो का, ह्या दोन्ही आपल्या हुक लुक पट्टी आपला मागचा भाग तयार झाला. आता आपली पूर्ण उंची होती 13 इंच, आपण कटिंगसाठी 14 घेतलं होतं तर 13 इंच आपली उंची यावे. या प्रकारे आपल्याला ब्लाऊज राहायला पाहिजे असं 13 इंच. तर वरची पट्टी आपल्याला त्या प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायची. 13 इंच उंची घ्यायची आणि अशी पलटून घ्यायची आणि इथं खून करून घ्यायची, म्हणजे आपल्याला तो भाग समोरच्या भागाला टच करता येईल. आता हा आपला समोरचा भाग, या आपला गळ्याचा आकार दिलेला. आता आपल्याला इथं ही पट्टी टच करून घ्यायची आहे. तर आपलं साईडचं शोल्डरचं जे आहे ते अंतर व्यवस्थित असं हे करून मापून घ्यायचं आणि ती समोरची पट्टी तिथं टच करून घ्यायची. ही तर आपण जेवढी खून केली होती तेवढी ही पट्टी अशी टच करून घ्यायची, म्हणजे हा आपला ब्लाऊजचा भाग तयार होईल. या प्रकारे आपण अशा पट्ट्या लावून घ्यायच्या. पट्ट्या समोरच्या आणि मागच्या बाजूने मस्त टच करून घेतल्यानंतर आपल्याला समोरची पट्टी लावून घ्यायची आहे. समोरची पट्टी अशी सिंगल ठेवून लावून घ्यायची आणि परत हे पलटून टीप मारून घ्यायची, फिटिंग करून घ्यायची. साईड फिटिंगला एक आधी सरळ बाजूने टीप मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंगमध्ये छान दिसतं. आणि मग उलटं करून आपलं जेवढं शिलाई मार्जिन आपण सोडलं होतं तेवढं शिलाई मार्जिन घेऊन साईड फिटिंग करून घ्यायची. 1.5 इंचाचं आपण जे शिलाई मार्जिन सोडलं होतं ते 1.5 इंचावर शिलाई मार्जिनची खून करून घेऊन साईड फिटिंग करून घ्यायची, म्हणजे आपली फिटिंग ही व्यवस्थित बसेल.
आणि आपला हा सुंदर ब्लाऊज तयार होईल ह्या प्रकारे. हो का, असा आपल्याला कप्स टाकलेला sleeveless असा पट्टीवाला घागऱ्यावरचा ब्लाऊज तुम्ही लहान मुलींसाठी, मोठ्या मुलींसाठी, कोणासाठी तयार करू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सगळ्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स जरूर करा. आणि हा ब्लाऊज नक्की शिवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय.